छत्रपती संभाजीनगर येथील छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेअंतर्गत बावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात भराडी येथील ज्ञानविकास प्राथमिक शाळेचे दिव्यांग विद्यार्थी सागर महाकाळ आणि सहकाऱ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर जिल्हाधिकारी दिलीप कुमार स्वामी यांच्या हस्ते त्यांना बक्षीस देण्यात आलंय.
सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास प्राथमिक शाळेला बावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात दिव्यांग गटातून प्रथम क्रमांक घेत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी संघ पात्र ठरलाय. छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेअंतर्गत पॉलिटेक्निक कॉलेज कांचनवाडी येथे आयोजित तीन दिवसीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले होतं. ज्ञानविकास प्राथमिक शाळेचे विद्यार्थी सागर काकासाहेब महाकाळ, यश अक्कर, सोहम शिंदे या विद्यार्थ्यांनी वाहतूक आणि दळणवळण विषयासंदर्भात आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रयोगाचे यशस्वी सादरीकरण केले. प्रयोगाद्वारे या विद्यार्थ्यांनी घाटातील वळणाचे आणि धोकादायक रस्ते तसेच चढउताराच्या रस्त्यांच्या ठिकाणी वारंवार होणारे अपघात यावर नियंत्रण म्हणून पूर्वसूचना देणारी यंत्रे बसवल्यास अपघात आणि जीवितहानी टाळता येऊ शकते असे सूचित केले होते. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी M K Deshmukh, R D Tangde, Ashok Garud, शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, जयश्री चव्हाण, अरुणा भूमकर, शिल्पा गरुड यांच्यासह सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.